सांगलीच्या राजकारणात आता माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे पणतू आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री यांचे सुपुत्र आणि खासदार विशाल पाटलांचे पुतणे हर्षवर्धन पाटील हे आता सांगली महापालिका निवडणूक लढवणार आहेत. हर्षवर्धन पाटील हे प्रतीक पाटील यांचे मोठे चिरंजीव आहेत. पुणे एम I टीमधून शिक्षण घेत थेट इंग्लंडमधून एम बी ए शिक्षण पूर्ण करून हर्षवर्धन पाटील आता थेट सांगलीच्या राजकीय आखाड्यात उतरले आहेत. राजकारणाचे बाळकडू हे त्यांना घरातच असल्याने हर्षवर्धन पाटील गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या सामाजिक कार्यात सक्रिय आहे आणि साखर कारखाना परिसर असणाऱ्या प्रभाग क्रमांक अकरा मधून हर्षवर्धन पाटलांनी आपली दावेदारी केली आहे. गेल्या चार ते पाच महिन्यांपासून हर्षवर्धन पाटील यांनी प्रभाग अकरा मधला संजय नगरसह आसपासचा परिसर पिंजून काढला आहे. वसंतदादांचे पणतू, खासदार विशाल पाटलांचे पुतणे आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटलांचे चिरंजीव म्हणून त्यांना पाहिलं जात आहे. एक उच्चशिक्षित आणि थेट वसंतदादा घराण्यातील तरुण म्हणून हर्षवर्धन पाटलांना युवकांचा देखील साथ मिळत आहे. विशेष म्हणजे मदन पाटील यांच्यानंतर वसंतदादा घराण्यातील हर्षवर्धन पाटील हे पहिलेच व्यक्ती असतील जे थेट महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणारे असतील. वास्तविक वसंतदादा घराण्यांमध्ये आमदारकी, खासदारकी निवडणुका लढवण्याचा आजपर्यंतचा इतिहास राहिला आहे. मात्र थेट महापालिका निवडणुकीने हर्षवर्धन पाटलांच्या रूपाने वसंतदादा घराणं जनतेला सामोरं जाणार आहे. प्रभाग अकरामध्ये एकेकाळी विशाल पाटलांचे समर्थक असणारे मनोज सरगर यांनी भाजपाची वाट धरली आहे. यामुळे प्रभागात वसंतदादा घराणं आणि काँग्रेस खिळखिळं बनली आहे. त्यामुळे मनोज सरगरांच्या विरोधात विशाल पाटलांनी पुतण्या हर्षवर्धन पाटलांना मैदानात उतरवण्याची रणनीती आखल्याचं चर्चा आहे. त्यामुळे प्रभाग अकरामधून काँग्रेसकडून हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी मिळाल्यास निवडणूक रंगतदार आणि अत्यंत अटीतटीची लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मी सध्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याच्यातनं प्रभाग क्रमांक अकरामधून ओपन ड गटातनं मी उभा आहे. माझी एवढीच सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी माझी साथ द्यावं, युवक माझ्याशी जोडले जावे. तरुण वर्गाला काही रोजगार असेल किंवा शिक्षणाचा प्रश्न असेल ते सगळ्यांवर माझं अभ्यास चालू आहे आणि मी ते सर्व मार्गी लावणार तुमच्यासाठी. वसंतदादा माझे पंजोबा, ज्यांनी चार वेळा मुख्यमंत्रीपद महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद घेतलं आहे. प्रकाश बापू पाच वेळा खासदार होते सांगली जिल्ह्याचे. प्रतीक दादा माझे वडील, सात वर्ष खासदार म्हणून सांगलीचं नेतृत्व केले. एक पाच वर्ष त्यांनी कोळसा मंत्रीपद आणि स्पोर्ट्स मिनिस्ट्री ही पण घेतली आहे. सध्या खासदार विशाल पाटील हे माझे चुलते आणि आज ते सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करतायत. आज महानगरपालिका निमित्तानं मी ह्या राजकारणात उतरवलं आहे, या सक्रिय होतोय आणि आपण सर्वांनी माझी साथ द्यावी एवढीच विनंती. धन्यवाद. मी आज घरोघरी भेटीगाठी माझ्या चालू आहेत, लोकांच्या समस्या मी जाणून घेतोय आणि ह्यापुढं काही लोकांच्या ज्या समस्या असतील त्या मी मार्गी लावणार हे मी शब्द देतो आणि thank you.